रिचार्जेबल श्रवणयंत्रातला चार्जर आपण समजून घेत आहोत. श्रवणयंत्र चार्ज कसं करायचं? श्रवणयंत्र ज्या कंपनीचं असेल त्याच कंपनीचा चार्जर तुम्हाला दिलेला असतो. तो वेगवेगळ्या रंगात, आकारात असू शकेल, ते दुय्यम आहे, पण तो आपल्याला चार्जर नीट समजून घेणं महत्त्वाचं आहे. उजव्या आणि डाव्या कानाकरता दोन खाचा तयार केलेल्या आहेत. उजव्या कानाचा हिअरिंग एड करता लाल रंगाची खूण आहे, डाव्या करता निळ्या रंगाची आहे. प्रत्येक चार्जरमध्ये ही अशा प्रकारची खूण केलेलीच असते. त्यामुळे हिअरिंग एड त्या हे उजव्या कानाचं लाल रंगाचं हिअरिंग एड त्याच ठिकाणी आपल्याला घालायचे हे लक्षात ठेवा. ही बॉक्स आपण बंद केली आणि मग त्याला चार्जरने आपण केबल आपण लावून मशीन चार्ज करणार आहोत. लक्षात ठेवा, चार्जर आणि केबल श्रवणयंत्राचाच वापरा. कृपया फोनची केबल लावू वापरू नका. काही वेळेला ते चार्ज होत नाही किंवा हे चार्ज करण्याचा जो जो हा स्लॉट आहे हा खराब होतो आणि मग आपल्याला वाटतं श्रवणयंत्र खराब झालं. तर नियम नंबर एक लक्षात ठेवा, चार्जर आणि केबल श्रवणयंत्राचीच वापरायची आहे. श्रवणयंत्र फक्त तीन तास चार्ज करून पुरेसं असतं, त्यामुळे रात्रभर श्रवणयंत्र चार्जिंगला ठेवू नका. आणि श्रवणयंत्र दोन किंवा तीन दिवसांनी एकदा चार्ज केलं तरी पुरेसं आहे. बॅटरी लो झाल्याची तुमच्या कानात आवाज आला की त्याच्यानंतर श्रवणयंत्र चार्ज करायचं एवढं लक्षात ठेवा. पण जितकं जास्त वेळा तुम्ही चार्जिंगला ठेवाल तेवढे त्या बॅटरीचं आयुष्य कमी होईल. त्यामुळे तीन तास आणि दोन किंवा तीन दिवसांनी एकदा हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. श्रवणयंत्र जेव्हा चार्ज होत असतं त्यावेळेला त्याचा हिरवा दिवा चालू बंद किंवा ब्लिंक होण्याच्या स्थितीमध्ये असतो आणि हे श्रवणयंत्र पूर्ण चार्ज झालं की तो हिरवा दिवा स्थिर स्वरूपामध्ये दिसतो आणि त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की श्रवणयंत्र पूर्ण चार्ज झालंय. श्रवणयंत्र बंद असेल किंवा काही कारणाने खराब झालेलं असेल तर त्यावेळेला लाल रंगाचा दिवा लागतो. त्यामुळे हे दिवे कोणत्या प्रकारचे आहेत, हे निश्चित कोणता सिग्नल देतात हे समजून घेतलं तर मग तुम्हाला काळजी वाटणार नाही की मशीन चार्ज झालंय किंवा नाही आणि अजून किती वेळ चार्ज करायचं. एवढं लक्षात ठेवलं तर श्रवणयंत्राचं आयुष्य नक्की वाढेल.